नमस्कार मित्रांनो, आपलं खूप खूप स्वागत आहे GK Academy Maharashtra या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज धुरळाच करून टाकणार आहे मी, खतरनाक क्लास होणार आहे आजचा. प्रश्न पहिला, महाराष्ट्र राज्य अन्न व नागरी पुरवठा विभागाची स्थापना कधी झाली? तर याचं उत्तर येईल मित्रांनो 1965 रोजी झालेली आहे. चला दुसरा प्रश्न, सध्याचे महाराष्ट्र अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक व्यवहार विभाग मंत्री कोण आहेत? त्याचं उत्तर आहे छगन भुजबळ. चला तिसरा प्रश्न, आझाद हिंद सेनेतील झाशीची राणी या पथकाच्या प्रमुख कोण होत्या? तर याचं उत्तर आहे डॉक्टर लक्ष्मी स्वामीनाथन. चला पुढचा प्रश्न, महात्मा ज्योतिबा फुले यांना आधुनिक भारताचे थोर शिल्पकार कोणी म्हटले आहे? तर याचं उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. चला पुढचा प्रश्न, त्याचं उत्तर येईल आप्पासाहेब धर्माधिकारी. चला पुढचा प्रश्न, डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना टिंबटिंब यांनी केली. तर याचं योग्य उत्तर आहे आगरकर आणि बाळ गंगाधर टिळक. कन्फ्युजन झालो जरा. चला पुढचा प्रश्न, खालीलपैकी ज्ञानपीठ पुरस्कार विजेते साहित्यिक कोण नाहीत? तर याचं उत्तर रणजित देसाई. झोपले वाटायला, जाऊ दे सगळे.